नमस्कार. आज आपण भारतीय दर्शनातल्या दोन खूप महत्वाच्या संकल्पना बघणार आहोत, शिवतत्व आणि तुरी अवस्था.
नमस्कार. हो, या दोन्ही संकल्पना खूप गहन आहेत.
आपल्याकडे एक अभ्यास आहे, शिवतत्व आणि तुर्या एक तुलनात्मक अभ्यास नावाचा. तर त्यातून काही मुद्दे घेऊन आपण आज जरा खोलवर बोलूया.
नक्कीच.
उद्देश हा की यात साम्य काय आहे, फरक काय आहे आणि यांचा संबंध कसा लावायचा हे जरा सोपं करून समजून घेण्याचा प्रयत्न करू.
उत्तम. सुरुवात करूया.
तर मग पहिलं म्हणजे शिवतत्व. हे नक्की काय आहे, जरा सांगाल का?
हो. तर बघा, शैव आणि योगदर्शनांमध्ये शिवतत्व म्हणजे काय, तर ते मूळ चैतन्य आहे, म्हणजे अगदी बेसिक कॉन्शियसनेस, सगळ्या अस्तित्वाचा पाया.
अच्छा.
पाया. विशेषतः काश्मीर शैव मतामध्ये ना छत्तीस तत्व मानली जातात. त्यातलं हे शिवतत्व सगळ्यात पहिलं येतं, म्हणजे शुद्ध, कधीही न बदलणारी अशी जाणीव.
शुद्ध जाणीव. हं.
आणि याचं वर्णन कसं करतात, तर निर्गुण म्हणजे गुणरहित, निराकार म्हणजे आकार नाही.
अच्छा.
आणि काळ, अवकाश, कारण या सगळ्याच्या पलीकडचं.
म्हणजे आपल्या नेहमीच्या अनुभवाच्या पलीकडचं झालं हे तर.
अगदी. हेच ते मूळ स्रोत आहे जिथून मग शक्ती येते आणि त्या शक्तीतून बाकी सगळी तत्व येतात, म्हणजे आपली ऊर्जा, मन, पंचमहाभूत, हे सगळं.
ओके, म्हणजे सगळं मूळ इथे आहे.
बरोबर. थोडक्यात सांगायचं तर शिवतत्व म्हणजे ते अव्यक्त परमतत्व, आत्मा म्हणा किंवा फक्त साक्षी, तेच. आणि गंमत म्हणजे हा फक्त विचार नाहीये, तर हेच विश्वाचं अंतिम सत्य मानलं जातं.
खरंच खूप गहन आहे. बरं, आता तुरीय अवस्थेकडे येऊया. ही काय संकल्पना आहे?
तुरीय अवस्था ही जास्त करून अद्वैत वेदांतात आणि विशेषतः मांडुक्य उपनिषदात सापडते.
हां.
तुरीय याचा अर्थच आहे चौथी. आपल्या अनुभवाच्या तीन मुख्य अवस्था आहेत, बरोबर?
हो, जागं असणं, स्वप्न बघणं आणि गाढ झोप. जागृत, स्वप्न, सुषुप्ती.
अगदी. तर तुरीय ही या तिन्ही अवस्थांच्या पलीकडची अशी चौथी अवस्था नाहीये खरं तर.
अच्छा, मग काय आहे?
ती या तिन्ही अवस्था ज्या एका पार्श्वभूमीवर घडतात ना, ती मूलभूत जाणीव आहे. ती नेहमीच असते, पण आपल्या ध्यानात येत नाही.
ओ, म्हणजे ही झोपेसारखी किंवा जागे असण्यासारखी आणखी एक स्टेज नाही?
नाही नाही, तशी अवस्था नाही ती. ती तर या सगळ्या अवस्थांना जाणणारी, त्यांची साक्षी असलेली शुद्ध जाणीव आहे. ती शांत आहे, आनंद स्वरूप आहे.
म्हणजे मनात विचार यायच्या आधीची स्थिती.
अगदी. मनात मीपणा यायच्या आधीचं जे केवळ असणं आहे, मी आहे ही जाणीव आहे, ते म्हणजे तुरीय.
हम्म.
पण आता ऐकताना असं वाटतंय की शिवतत्व आणि तुरीय दोन्ही शुद्ध जाणीवेबद्दलच बोलतायत. मग यात फरक काय आहे नक्की? हे कसं वेगळं करायचं?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. दोन्ही एकाच अंतिम सत्याकडे म्हणजे शुद्ध चैतन्याकडेच निर्देश करतात. त्याला तुम्ही ब्रह्म म्हणा, आत्मा म्हणा, काहीही. फरक आहे तो दृष्टिकोन आणि परंपरेत.
अच्छा, कसा?
पहिलं म्हणजे परंपरा. शिवतत्व येतं शैव आणि तंत्र परंपरेतून, तर तुर्य ही संकल्पना अद्वैत वेदांत आणि उपनिषदांची आहे.
ओके, हा एक फरक झाला.
दुसरा फरक आहे केंद्रबिंदूचा. शिवतत्वाला आपण विश्वाचं मूळ तत्व म्हणून बघतो, एक कॉस्मिक प्रिन्सिपल.
हम्म.
तर तुरीय अवस्थेला आपण एक आंतरिक अनुभव किंवा अस्तित्वाची स्थिती म्हणून जास्त बघतो, स्टेट ऑफ बीइंग.
अच्छा, एक बाहेरून बघण्याचा दृष्टिकोन आणि एक आतून अनुभवण्याचा.
हो, तसं म्हणायला हरकत नाही. तिसरा फरक भाषेचा आहे. शिवतत्वाचं वर्णन तत्वांच्या भाषेत होतं, म्हणजे सृष्टीचे स्तर, छत्तीस तत्वांसारखं.
हम्म. बरोबर.
तर तुर्येचं वर्णन अवस्थांच्या भाषेत होतं, जाणीवेच्या स्थिती, जाग्रत, स्वप्न वगैरे.
ठीक आहे.
आणि चौथा फरक म्हणजे मार्गाचा. शिवतत्वासाठी अनेकदा भक्ती, कुंडलिनी योग किंवा शिवावर ध्यान अशा साधना सांगितल्या जातात.
हम्म.
तर तुर्येसाठी ज्ञानमार्गावर जोर असतो. आत्मविचार करणं, मी कोण आहे हे शोधणं किंवा नेती नेती म्हणजे हे नाही हे नाही करत सत्यापर्यंत पोहोचणं.
बर. म्हणजे परंपरा, केंद्रबिंदू, भाषा आणि मार्ग यात फरक आहे.
अगदी. पण जर आपण हे सगळं एकत्र करून पाहिलं तर दोन्ही एकाच सत्याकडे बोट दाखवतात. शिवतत्व is equal to तुर्य is equal to Brahma is equal to आत्मा is equal to शुद्ध चैतन्य. फक्त इतकंच की तुर्य म्हणजे त्या सत्याचा आपल्या आतला अनुभवात्मक साक्षात्कार, तर शिवतत्व म्हणजे त्याच सत्याचं वैश्विक तात्विक स्वरूप.
एक सिद्धांत आणि दुसरी अनुभूती.
अगदी बरोबर.
हे समजायला अजून सोपं करण्यासाठी काही रूपक वापरता येईल का? मला वाटतं अभ्यासात पण काहीतरी होतं.
हो, एक छान रूपक आहे. समजा शिवतत्व म्हणजे आकाश, अथांग, अमर्याद.
हं.
आकाश
ते सगळीकडे आहे, सगळं काही आकाशातच आहे, पण आकाश स्वतः कशानेच लिप्त होत नाही.
बरोबर. ढग येतात जातात, पण आकाश तसंच राहतं.
अगदी.
तर तुर्य म्हणजे काय? तर त्या आकाशासारखं असणं, अनुभवणं.
म्हणजे?
म्हणजे आपली जाणीव, आपलं मन त्या आकाशासारखं विशाल, स्थिर आहे आणि त्यात जे विचारांचे ढग येतात जातात त्याने विचलित न होता शांत राहणं, तो अनुभव म्हणजे तुर्य.
वा, हे रूपक खरंच छान आहे, समजायला मदत होते.
हो ना?
तर मग आज आपण शिवतत्व म्हणजे विश्वाचं मूळ तात्विक चैतन्य आणि तुर्य म्हणजे जाणीवेची मूलभूत चौथी अवस्था याबद्दल बोललो.
हां.
आणि हे पाहिलं की कशाप्रकारे दोन्ही एकाच अंतिम सत्याचं वर्णन करतात, फक्त त्यांचे दृष्टिकोन वेगळे आहेत. शिवतत्व काय आहे ते सांगतं, तर तुर्य ते कसं अनुभवायचं याकडे नेतं.
बरोबर.
आणि इतरेच मला वाटतं एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
की ठीक आहे, या संकल्पना आपल्याला नकाशा देतात, ज्ञान देतात, पण आजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यात या सगळ्या गडबडीत फक्त हे माहीत असणं पुरेसं आहे का?
हा?
की त्या मूळ जाणीवेचा, त्या शांततेचा, त्या स्थिरतेचा प्रत्यक्ष अनुभव घेणे जास्त महत्त्वाचं आहे? आणि जर अनुभव महत्त्वाचा असेल तर तो या रोजच्या धबधड्यात कसा मिळवायचा?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अनुभवाशिवाय ज्ञान अपूर्णच.
हो.
याच विचारासोबत आजची आपली ही चर्चा आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.